तर मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे लढतायत असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. जरांगेंनी सरकारला दसऱ्याचा अल्टिमेटम दिलेला आहे या इशाराबाबत रोहित पवारांना विचारलं असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली. तर दुसरीकडे अशा प्रकारे सरकारला अल्टिमेटम देण्यासाठी महाराष्ट्र जरांगेंच्या मालकीचा आहे का असा सवाल गुणरत्न सदावर्ते यांनी केला आहे. मराठा समाजासाठी जरांगे पाटील हे लढा देत आहेत असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे. दुसरीकडे गुणरत्न सदावर्ते यांनी जरांगेंवर पुन्हा एकदा सडकून टीका केली. झी 24 तासच्या टू the point या विशेष मुलाखतीमध्ये मनोज जरांगे यांनी राज्य सरकारला दसऱ्यापर्यंतचा अल्टिमेटम दिलेला आहे आणि त्या संदर्भात गुणरत्न सदावर्ते यांना प्रश्न विचारला असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. मनोज जरांगे हे या राज्याचे मालक आहेत का असा सवालही सदावर्ते यांनी केलेला आहे.
एसटीचं घेऊनच राहणार सर्टिफिकेट, एसटीचं सर्टिफिकेट घेऊन राहू. दीपक बोराडेंचे हात मजबूत करू.
मनोज जरांगेंनी दसऱ्याचा अल्टिमेट दिलेला आहे सरकारकडून अजून मनोज जरांगेंनी, तर अजूनही सरकार
कोणी? हे बघा, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते त्यांच्या त्यांच्या लेवलला तिथं लढत असतात. लोकांचा त्यांना पाठिंबा तिथं आहे. आता दुसऱ्या बाजूला भुजबळ साहेबांचं काहीतरी प्रतिनिधित्व एका विशेष समाजाचं ते करत आहेत. तिथं जे धनंजय मुंडे आहेत ते वेगळ्या समाजाचं, त्यात पण काही कन्फ्युजन आहे, कुठल्या एक्झॅक्टली समाजाचं ते करतायत. पडळकर हे वेगळ्या समाजाचं तिथं प्रतिनिधित्व करतायत.
जरांगेला माहित आहे म्हणून ते असं आता बोलले की दसऱ्यापर्यंत जर तुम्ही कुणबी प्रमाणपत्र वाटप केले नाही तर राज्यामध्ये एकही नेत्याला फिरू देणार नाही.
त्याच्या काय बापाच्या घरची शेती आहे का? ते काय मालक आहे का? ते काय जागीरदार आहे का? तो स्वतः झालं हे काय सासूरवाडी वासी, तो सासूरवाडी वासी. अबे तुझ्या गावात जाऊन तू फिरून दाखव बे.